नमस्कार मित्रांनो, जुई गडकरी ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री असून सध्या ती स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायलीची भूमिका साकारत आहे. या भूमिकेने तिला प्रचंड प्रसिद्धी मिळवून दिली. जुईने यापूर्वी पुढचं पाऊल या गाजलेल्या मालिकेमध्येही काम केलं आहे. मात्र त्यानंतर अभिनेत्रीला आजारपण आलं, त्यात ती तीन वर्षे घरी होती. अशातच नुकत्याच एका मुलाखतीमध्ये जुईने तिच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट सांगितला आहे. मुलाखती दरम्यान जुई गडकरी म्हणाली की ठरलं तर मग मी असं नाही म्हणणार की हा शो चालू झाला म्हणून, पण सगळ्याच अर्थाने ठरलं तर मग हा माझ्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट होता. कारण एकतर माझं आजारपण झालं, तीन वर्षे मी घरी होते, मी काहीच घेतलेलं नव्हतं. आपण आपल्या आयुष्यात जितकं दुःख बघतो ना तितकं आपल्याला जास्त वाटायला लागतं की आपल्याला काहीतरी चांगलं मिळायला हवं. इतकी वर्षे आपण प्रामाणिकपणे मेहनत केली आहे, म्हणजे मला तरी वाटतं की हे काउंट नाही होत. मी खूप मेहनतीने काम केलं, पण मला असं वाटत होतं की ते नाही मिळालं जे मला इतकी वर्ष मिळायला पाहिजे होतं. दहा वर्षात एक नॉमिनेशनही नाही मिळालं, हे मला खूप हर्ट करणारं होतं. नंबर वन ची मालिका करूनही मला नॉमिनेशन न मिळणं माझ्यासाठी हा खूप मोठा त्रास होता, असं अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली. ठरलं तर मग ही मालिका तिच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट असल्याचंही अभिनेत्री मुलाखती दरम्यान म्हणाली. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग मालिकेतील सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.